पेशंटचं नाव विलास विठोबा मोरे, राहणार कोकणगाव, तालुका निफाड. आणि पेशंट माझा भाऊ आहे. माझ्या माझा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टर वैभव अंकुशराव महाले. आमचं कल्पतरू हॉस्पिटल आहे उत्तमनगरला. त्याला प्राथमिक जेव्हा त्रास झाला तर हातापायाला मुंग्या येणं असं झालं. मग ते आमच्या हॉस्पिटलला आले. मग आमच्या डॉक्टरांनी आदल्या दिवशी सगळ्या तपासण्या केल्या तर ते नॉर्मल होतं. मग गोळी चालू केली, ती गोळी चालू केली, मग ते घरी गेले पेशंट. घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट उभं पण राहता येईना, काही हे म्हणजे बॅलन्सच घेता येत नव्हता. मग ते लगेच परत आता भाचाच असल्यामुळं परत लगेच आमच्याकडे आले. आल्यानंतर आमच्याकडं येता क्षणीच घरामध्ये ते पडले. पडल्यामुळं आमच्या डॉक्टरांनी ते बघितल्या बघितल्या लक्षात आलं. मग त्यांनी आमच्या हॉस्पिटलला न करता आता साईबाबामध्ये त्यांची सुरुवात, त्यांची जडणघडण झाल्यामुळे ते सा डायरेक्ट उचललं तसं साईबाबात आणलं. साईबाबात आणल्यावर योगायोगाने राहुल नाईक सर डायरेक्ट लगेचच भेटले. त्यांनी पण ते बघितलं एम आर आय वगैरे. मग त्यांनी तो अति दुर्मिळ जी पी एस म्हणून कुठला आजार आहे, आता ते आपल्याला एवढं नाही, पण एक ऐकून ते लक्षात आलं की सर हे आहे आणि आपल्याला असं असं करावं लागेल. मग त्यांनी ते कुठले तरी इंजेक्शन वगैरे सांगितले. म्हणजे सगळ्या गोष्टी इतक्या छान घडून आल्या. आणि साईबाबा घरचं हॉस्पिटल असल्यामुळं आम्हाला तर काही बाकीचं टेन्शनच नव्हतं. आणि सरच म्हणजे ना राहुल नाईक सर एकदमच देव माणूस मिळाले.